नमस्कार. लाडकी बहीण हा शब्द जोरात आहे, त्याचा प्रचार जोरात केला जातोय, परंतु या लाडक्या बहिणीच्या स्वाभिमानाचं काय झालं? त्यांना स्वाभिमानाने जगण्यासाठीचं शिक्षण मिळतंय का? त्यांना स्वाभिमानाने जगण्यासारखं आसपास परिस्थिती आहे का? महाराष्ट्र गुन्हेगारी मुक्त आहेत का? त्यांच्या कपड्यांकडे कसं बघितलं जातं? त्यांना रात्री अपरात्री फिरायला जाता येणं शक्य आहे का? याचा विचार लाडक्या बहिणींनी केला पाहिजे. जे गुन्हेगारांना मांडीवर घेऊन बसलेत आणि सगळ्या राज्याला सांगतायत की महाराष्ट्रात गुन्हेगारी संपलेली आहे, महाराष्ट्रातली गुन्हेगारी आम्ही संपवलेली आहे, आणि त्यांच्या शेजारी त्यांच्याबरोबर राहण्यासाठी, जेवण्यासाठी ही मंडळी, गुन्हेगार मंडळी बरोबर असतात. अशा भावांकडून बहिणींचं रक्षण होणार आहे का, याचा विचार समस्त लाडक्या बहिणींनी 20 तारखेला मतदाना मशीनवरचं, मतदान यंत्रावरचं बटन दाबताना केला पाहिजे, अशी माझी सगळ्या बहिणींना नम्र विनंती आहे. महाराष्ट्राला महायुती सरकारच्या बेजबाबदार वर्तनापासून आणि दिवाळखोरीपासून वाचवायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटत राहूया वेगवेगळे विषय घेऊन पुढील भागामध्ये.